जिल्हा परिषद कन्या शाळेच्या मुख्याध्यापकाचा गजब कारभार. उर्दू माध्यमाच्या विद्यार्थ्यास वरांड्यात बसून शिक्षण देण्यास भाग पाडतात बहाद्दर.
मी मुख्याध्यापक शेख KR, जिल्हा परिषद प्रशाला उदगीर. आमची शाळा क्रीडा संकुल उभारण्याच्या कारणाने ZP high school तोडण्याच्या हेतूने इकडे कन्या प्रशालामध्ये आम्हाला इकडे पाठवण्यात आले. BO साहेबांच्या आदेशाने आम्ही इथं आलो. आल्यावर इथले मुख्याध्यापक श्री मोपडे सर यांना कागद दिलो की आम्हाला इथं तात्पुरती व्यवस्था खोल्या द्या म्हणून. मग त्यांनी म्हणले की एक खोली खाली देतो और वरती एक खोली देतो वर्गाला, असं म्हणून एक महिन्यासाठी वरती एक खोली दिली. पुन्हा वरांड्यात बसवण्यासाठी सांगितले. पाचवी ते दहावी उर्दू माध्यम, आठवी ते दहावी मराठी माध्यम शाळा चालतात. सगळे विद्यार्थी वरांड्यात बसवून वैतागून वैतागून पालकांनी काय आहे तक्रारी करीत आहे आणि टीश्या घेऊन जात आहे. यामुळे आपली शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहे. की <clears throat> माझी अशीच विनंती आहे की आम्हाला जे दोन मजली इमारत आहे, त्या दोन मजली इमारतमध्ये पंचायत समिती कार्यालय जे कार्यरत होती ते खोल्या आम्हाला उपलब्ध झाल्यावर आमची शाळा व्यवस्थित चालणार आहे.
एक आहे आमचं जिल्हा परिषद मुले उदगीर आणि वरती जिल्हा परिषद मुली उदगीर आहे. आणि आम्हाला शासनाने इथे यायला सांगितल्यामुळे आम्ही इथं आलो. आणि इथं आल्यानंतर आमची मुलं थंडी, पावसाळा, उन्हाळा वरांड्यात बसली. पाऊस येताना पण आम्हाला खिडकीतून पाऊस लागला. आता थंडीचे दिवस आहेत, थंडीचाही त्रास होत आहे. आणि स्त्रियांना बसायला किंवा वॉशरूम, आता मॅडमनी सांगितल्यासारखं वॉशरूमला जायला आम्हाला कुठलीच सोय नाही आहे. आणि कुठल्याही पालकांना असं वाटणार नाही की आपली मुलं वरंड्यात राहावीत. माझा मुलगा जर मुलगी वरंड्यात शिकवलं तर मी काय म्हणणार की माझा मुलगा मुलगी मी काढून टाकणार शाळेतून. आणि आपली शाळा 1903 पासूनची आहे, म्हणजे शाळेला 100 वर्ष पूर्ण होऊन गेली, 125 वर्ष होत आहेत. अशा शाळेला एकतर उद्ध्वस्त करण्यात आलं आणि त्याच्यानंतर आत्ता त्या शाळेतल्या म्हणजे शिक्षकांची, स्टाफची इतकी दयनीय अवस्था आहे. तर खरं पाहता उद्ध्वस्त व्हायच्या आधीच उदगीरकरांनी सगळ्यांनी ती शाळा थांबवायला पाहिजे होती, पण ते नाही झालं. पण हे जर असंच चालू राहिलं तर ही शाळा नक्कीच बंद होणार. आणि आपली शाळा जतन करण्यासाठी आपल्या सगळ्यांना, म्हणजे आम्ही स्टाफला काय, आम्हाला कुठेही नोकरी मिळेल, पगारही मिळेल, एखाद्या महिन्याचा नाही मिळणार, परंतु आपल्या शाळेला जतन करण्यासाठी मला सगळ्या आपल्या उदगीरकरांची, लातूरकरांची, म्हणजे सगळ्या लोकांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी याच्यासाठी सपोर्ट करावा की आमची शाळा ही आपली शाळा आहे, तिला जतन करण्यासाठी तुम्ही मदत करावी. नमस्कार, धन्यवाद.
मैं दुर्रानी के एम. यहाँ पर हमको ना बैठने के लिए बच्चों के लिए जगह है, हम बरामदे में बच्चे लेकर बैठते हैं. इसके अलावा हमको वॉशरूम तक नहीं है. एक चार है यहाँ पर, इसमें पूरे स्कूल में चार वॉशरूम है, मगर एक भी हमारे लिए नहीं है, वहाँ इस्तेमाल के लिए नहीं है.
कौन लॉक करते हैं इसमें, मालूम है क्या आपको?
नहीं, वो स्टाफ. जो भी जाता, चाबी लेके जाता और लाके रख देता.
कौन स्टाफ?
मराठी कन्या शाळा का स्टाफ.
जिल्हा परिषदची शाळा 1903ची जे शाळा अगोदर ती चुकीने तोडली गेली, पण माझ्या आंदोलन आणि उदगीरकरांच्या सहकार्याने ती शाळा रोडाला जाण्याची थांबलेली आहे. पण ती सध्या शाळा जी आहे CPS स्कूलमध्ये आहे, पण लेकरांना कन्याशाळामध्ये आहे, लेकरांना बसायला जागा नाही आहे. लेकरं पावसामध्ये, उन्हाळ्यामध्ये सगळं बाहेरच काढलेले आहे आणि ते शिक्षकांना बाथरूमची व्यवस्था नाही आहे. लेडीज महिलांचे खूप हालो बेहाल होत आहे. तर मला शासनाला ही विनंती आहे की हे ह्याच्यावर काहीतरी निर्णय घेऊन आमची जिल्हा परिषदची शाळा इथं थांबलेली आहे, तर आम्हाला जागा नक्कीच द्यावा असे मी विनंती करते. आणि जे मराठी मीडियमचे ते मुख्य अध्यापक आहेत ते खोल्या द्यायला तयार नाही. शासनाची जे आहे ते लोक ऐकायला तयार नाही आहे. हे जर थांबलं नाही तर आम्ही 4-8 दिवसांनी सगळे उदगीरकर एक होऊन आंदोलन करणार आहे. हे आंदोलनचा माझा इशारा आहे, हे मी नम्र विनंती सांगते.